LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
बेडग मंगसुळी रस्त्यावर एका चारचाकी वाहनावर पाठलाग करून घातला दरोडा, सात लाख रुपये लुटण्याची घटना. बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्तीनजीक चारचाकी वाहनाचा पाठलाग करून सिने स्टाईलने त्यांच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटण्याची घटना समोर आली. या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे चोर हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत. लक्ष्मण कदम वयवर्ष एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वयवर्ष पस्तीस, राहणार दोघे मुळशी, पुणे असे लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुण्याहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असतानाच बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयत्याने पिकअपच्या काचावर मारले. यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटे चार वाजता घडला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीद हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं काय ते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, डोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सगळे पाच सहा जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो गाडी, गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं.
गाडी
गाडी सात लाख रुपये कॅश होते, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
पिकअपचा नंबर
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता.
स्विफ्टचा काय नंबर?
हां, आणि स्विफ्ट प एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून पाच सात लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.